शेतजमिनीची शासकीय मोजणी करण्यास हरकत घेऊन दोघा शेतकरी बंधूवर लोखंडी पाईपने प्राणघातक हल्ला करण्यात आला. यात एकाचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. या प्रकरणी दहा ते अकरा जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ही घटना बाळे येथे घडली. पुरुषोत्तम उर्फ खंडू दिगंबर बन्ने, वय चाळीस, राहणार पत्र्याची तालीम, उत्तर कसबा, सोलापूर असे खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांचे बंधू देविदास बन्ने, वय बेचाळीस, हे सुद्धा या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. या संदर्भात जखमी देविदास बन्ने यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार शांतप्पा आडके, सागर आडके आणि बाळू आडके, राहणार देगाव, सोलापूर यांच्यासह त्यांच्या सात ते आठ साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. मृत पुरुषोत्तम उर्फ खंडू बने व त्यांचे बंधू देविदास बने यांच्या मालकीची बाळे शिवारात शेतजमीन आहे. त्यांच्या शेतालगत आडके कुटुंबियांची शेती आहे, परंतु शेतजमिनीच्या हद्दीवरून त्यांच्यात वाद होता. दरम्यान हद्दीचा वाद मिटविण्यासाठी बन्ने बंधूंनी आपल्या शेतजमिनीची शासकीय मोजणी करून घेण्याचे ठरवले. त्यानुसार शेतात शासकीय यंत्रणेमार्फत शेतजमिनीची मोजणी सुरू असताना त्यास आडके कुटुंबियांनी जोरदार हरकत घेतली. शेताची मोजणी करायची नाही, अन्यथा एकेकाला खल्लास करू असे म्हणत आडके कुटुंबियांसह त्यांच्या साथीदारांनी बन्ने बंधूवर लोखंडी पाईपने जीवघेणा हल्ला केला. यात पुरुषोत्तम उर्फ खंडू बने यांचा मृत्यू झाला, तर देविदास बन्ने हे गंभीर जखमी झाले.